पानाचा व्हिगर कसा असावा, पानाचा आकार कसा असावा, मग पानाचा आकार कसा तयार होतो आणि पानाचा व्हिगर कसा तयार होतो. पानाचा आकार सगळा एकसारखा पाहिजे. पान जर व्यवस्थित सांभाळलं तरच आपल्याला अशा चांगल्या दर्जाचे बंच मिळतात. जर सरासरी बघितले एक इंच नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा म्हणजे दीड फूट लांबीचे बंच आपल्याला सरासरी मिळालेले दिसून येत आहेत. नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या Yash Agro Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बागायतदार मित्रांनो, आज मी आपणाशी पानाचा व्हिगर कसा असावा, पानाचा आकार कसा असावा अशाच एका चांगल्या प्लॉटमध्ये आपण ज्यानं न्यूट्रिशन मॅनेजमेंट व्यवस्थित सांभाळायचा प्रयत्न केला आहे आणि पानदेठ तपासणी ही किमान ऐंशी दिवसापर्यंत दर वीस दिवसाला असं पाच वेळा केलेली आहे. आत्ताच पाचवी मॅनेज त्यांची पानदेठ तपासणी आपण आपल्या लॅबमध्ये केली आणि मग पानाचा आकार कसा तयार होतो आणि पानाचा व्हिगर कसा तयार होतो या प्लॉटमध्ये आपण बघितलं तर पानांचे आकार हे कामापेक्षा मोठे बी नाहीत आणि कामापेक्षा लहानही नाहीत. आणि हे जे पान आणि जे एकूण देठ आहेत त्या पानाची आणि देठाची एकूण लांबी बघितली तर सर्वसाधारणपणे पानाचा जो देठ आहे आणि पानाला जी द्राक्षाला ही जी खाच पडते ही म्हणजे जेणेकरून द्राक्षाचं पान असं तयार होतं, तर न्यूट्रिशन व्यवस्थित आहे की नाही बघायचं असेल तर पानाचा देठ हा बरोबर हिथं आला पाहिजे. म्हणजे न्यूट्रिशन मॅनेज नायट्रोजनची एक्सेसपणा थोडा असेल तर हे देठ थोडासा लांब जातो आणि न्यूट्रिशन व्यवस्थित असेल तर हा पान देठ मोडल्यानंतर हिथंपर्यंत येतो. म्हणजे प्लॉटमध्ये आपल्या पानाचा आकार सगळा एकसारखा पाहिजे. आपण पान जर व्यवस्थित सांभाळलं तरच आपल्याला अशा चांगल्या दर्जाचे बंच मिळतात. ह्यो जो बंच आहे तो जर सहजासहजी बघितले एक इत नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा म्हणजे दीड फूट लांबीचे बंच आपल्याला सरासरी मिळालेले दिसून येत आहेत. जेणेकरून हे जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये जेवढे जेवढे बंच आहेत तेवढे तेवढे कमीत कमी बारा इंचापर्यंत बंच आपल्याला मिळत आहेत. आणि बंचचा व्हिगर बघितला आपण तर असा जाड भरपूर आणि मालाची संख्या बी आपण प्लॉटमध्ये बघतोय की भरपूर आहे. हे सगळं मॅनेजमेंट जर करायचे असेल आपल्याला तर आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट बरोबर वॉटर मॅनेजमेंट, न्यूट्रिशन मॅनेजमेंट ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या मी वारंवार आपणाशी संवाद साधतोय आणि अशासाठी हे सगळं सांगतोय की कोणतंही मॅनेजमेंट करत असताना त्याचं अन्न आणि पाणी ह्या दोन्ही गोष्टी जर आपण चांगल्या व्यवस्थित साधण्याचा प्रयत्न केला तर खूप चांगले रिझल्ट्स आपल्याला प्लॉटमध्ये दिसतात. जेणेकरून वर्षातलं एक पीक आहे परंतु चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्याला त्यातनं मिळतं आणि आपलं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड म्हणजे आपलं जे राहणीमान आहे ते राहणीमान चांगलं होतं. बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणाशी संवाद साधेनच, पण त्याचबरोबर सांगतो की जे प्लॉट आपले आहेत ते ह्या क्षणापासून जरी आपण चांगले व्यवस्थित सुधारायचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतात. मी आपणाशी पान ह्या विषयावर खरं म्हणजे खूप बोलता येतं, परंतु त्याचे magnesium level, calcium level, zinc level, micronutrient सगळे असतील, एन पी के सगळा असेल. मी ह्याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं की पंच्याहत्तर दिवसापर्यंत आपला प्लॉट खाल्ल्या बाजूनं खाकी पडायला चालू झाला नाही पाहिजे. पंच्याहत्तर दिवसानंतर जर प्लॉट आपला खाकी पडायला चालू झाला, पांढरी काडी व्हायला चालू झाली तर आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट व्यवस्थित केले किंवा व्यवस्थित आहे असा त्याचा अर्थ आहे. मग आपल्याला त्या मण्याची फुगवण ही अत्यंत चांगल्या पद्धतीची मिळते. बघा मित्रांनो, अजून एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची लक्षात घ्या की पानदेठ तपासणी करत असताना आपल्याला बऱ्याच वेळा स्पोरची मात्रा ही अत्यंत कमी झालेली दिसते आणि पोटॅशची मात्रा अपटेक होताना जास्त दिसते. आपण जरी बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास सोडलेलं नसलं तरीसुद्धा आपल्याला पोटॅश लेवल त्या पानदेठमध्ये जास्त असलेली दिसते. तर याचा अर्थ एकच आहे की जमिनीत आपल्या पोटॅशची लेवल भरपूर आहे आणि स्पोरची मात्रा कमी आहे. तर स्पोरची मात्रा जमिनीत द्या, पानावाटे स्फुरद द्यायचा प्रयत्न करा. अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या स्फुरदच्या मात्रा आपल्याला बाजारात मिळतात, वेगवेगळ्या प्रकारच्या जीवाणू बॅक्टेरिया पी एस बीच्या ह्याच्याखाली आपल्याला मिळतात. त्या जरी आपण जमिनीतून दिल्या तर अत्यंत चांगला फायदा आपल्याला त्या स्फुरदच्या योग्य फवारणीनं आणि योग्य नियोजनानं मिळतो. बघा मित्रांनो, जी आता मी पानदेठविषयी जी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला तो आपल्याला नक्की कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशा छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.